सर, माझा एक प्रश्न आहे, महाराष्ट्र या शब्दाची फोड कशी करावी?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या विद्यार्थ्याने प्रश्न विचारला की सर, महाराष्ट्र शब्दाची फोड कशी करावी? नेहमी लक्षात ठेवायचे, परीक्षेत प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्र शब्दाची फोड केली असता व्यंजन संख्या किती? मग फोड कशी करायची आहे? प्रत्येक शब्द असतो, त्या शब्दामध्ये जे अक्षर आलेले असतात त्यामध्ये स्वर असतात. म्हणजे क असेल तर क मध्ये कोण आहे? अ. मग आता आपल्याला सांगितलं की महाराष्ट्र शब्दाची फोड कशी करावी. मग महाराष्ट्र शब्द लिहून घ्या, महाराष्ट्र, आणि एक एक अक्षर फोडा, म्हणजे म चा पाय मोडा आणि म मधला स्वर बाहेर काढा, तयार झालं म. नंतर हा, ह चा पाय मोडा, आ बाहेर काढा, र चा पाय मोडा, आ बाहेर काढा, हे झालं म हा रा. आता इथं अडचण आहे भरपूर मुलांना. आता इथं काय करायचं? जसं दिसतं तसं श अधिक ट अधिक र अधिक अ असा तयार झालाय आपला महाराष्ट्र. समजलंय?